शरद पवारांना पहिल्यांदाच Dhananjay mundeच्या राजीनाम्याबाबत विचारलं तेव्हा पवारांनी एका शब्दामध्ये मुंडेचा विषय संपवला. दिल्लीमध्ये घडलेल्या साहित्य संमेलन आणि संजय राऊतनी केलेली टीका याच्यावरती देखील पवारांनी सांगितलं संजय राऊत का चिडाले होते. पण मेन मुद्दा म्हणजे Dhananjay munde स्वतः राजीनामा देत नाही, अशा परिस्थितीमध्ये सर्वच जण त्यांच्यावरती टीका करतायत. याच्यावरती जेव्हा शरद पवारांना विचारलं गेलं अजित पवार Dhananjay mundeचा राजीनामा घेत नाही, तेव्हा पवारांनी काय उत्तर दिलं, चला सविस्तर पाहू.
त्या पहिल्या भाषणाचा भाग मी ऐकल्याच्या नंतर मी माझे कार्यक्रम रद्द केले. ते अतिशय चांगले बोलले आणि त्यावर त्यांचा जो सेकंड भाग होता तो संपेपर्यंत मी सदनाचा हल्लोच नाही आणि ते व्यासपीठावर नाही खाली. त्यांचे अतिशय चांगले बोलल्या, त्यांनी एक दिशा दिली. मला असं वाटतं की या क्षेत्रातल्या जाणकारांनी त्याची नोंद घ्यावी.
आपल्या मित्रपक्षांनीही त्याची नोंद घेतली पाहिजे असं आपल्याला वाटतं, विशेषतः संजय राऊत यांनी.
आता मित्र मित्र पक्षाचं मी कसं सांगा,
साहेब, महाराष्ट्रातल्या
संजय राऊत हे साहित्य
उपस्थित असलेल्या
महाराष्ट्रातल्या
संमेलनाला
पंतप्रधान पदाचा त्यांनी उल्लेख केला, पण नरेंद्र मोदींचं थेट नाव घेणं त्यांनी टाळलं.
सत्तेसंदर्भातला एक प्रश्न आहे की एकनाथ शिंदे
मी
तारा भवाळकर.
मी सांगितलं त्यांचं भाषण अतिशय उत्तम होतं.
साहेब महाराष्ट्र
आम्हाला त्यांची ही सर्व भूमिका पटली.
महाराष्ट्रात सध्या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेही सत्तेमध्ये आहेत, परंतु सध्या या दोघांमध्ये शीतयुद्ध चालू असल्याचं प्रकर्षानं जाणवतोय. काही शिंदेंनी ज्या प्रकल्प घेतले होते, काही योजना घेतल्या होत्या, त्यावर चौकशी लावण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे बऱ्याच उलट्या सुलट्या चर्चा सुरू आहेत.
असं की आम्हाला फारशी माहिती नाही. तुमच्याकडे माहिती असेल ती आम्हाला द्या, आम्हाला त्याचा उपयोग होईल. तो कसा उपयोग करून घ्यायचा हे आमचं कौशल्य तुम्ही कधीतरी बघा.
पण हे महाराष्ट्रासाठी कितपत चांगलं आहे साहेब?
सर,
महाराष्ट्राच्या जनतेसाठी सरकारच आपापसात भांडताय.
चांगलं आहे ना, काय ते प्रेमाने सगळ्यांना घेऊन त्यांची सरकार चालवावं ही त्यांची भूमिका असेल, आमची नाही.
पवार पवार साहेब, कोकाटे कोकाटे कोका एक एक मिनिट, marathi विचारून घेतो सर, marathi
पवार साहब, पवार साहब, एक एक सवाल ऐसे है कि पवार साहब.
कोकाटेंचं उल्लेख.
संपला हिंदी. माणिकराव कोकाटे यांना जिल्हा न्यायालयातल्या यांनी थेट दोषी ठरवलं, तरी आज अजूनही त्यामध्ये नाही आलेलं, ते ते गेले वर.
आज काय झालं नाही, आज होते
तर आज तारीख होती पण अजून आलेलं नाही ऑर्डर, सुनावणी सुरू आहे.
सुनावणी चालू चालू होती, सुनावणी चालू होती.
तर अशा परिस्थितीमध्ये एक मंत्र्यावर थेट आरोप असणं, तरीही ते मंत्रिमंडळात असणं, याच्यावर अधिवेशन आता पुढच्या काळात अर्थात सुरू होईल, पण या संदर्भामध्ये पार्टी म्हणून तुमची काय भूमिका राहणार आहे?
नाही. अपोजिशन म्हणून आम्हा सगळ्यांना याचा विचार करावा.
आज हे जे काही चित्र दिसतंय, आतापर्यंत दोन मंत्री त्याच्यात सुद्धा आलेले आणि काही लोक सांगतात की आणखीही काही लाईनमध्ये आहे. हे चित्र महाराष्ट्राच्या दृष्टीनं, प्रशासनाच्या दृष्टीनं अजिबात चांगलं नाही. पण त्याचं पूर्ण चित्र आपल्या पुढं असल्यानंतरच त्याच्यावर भाषण.
Dhananjay mundeंचा एक सर विषय आहे. Dhananjay mundeंचा Dhananjay mundeंचा राजीनामा अद्याप झालेला नाहीये. सातत्यानं रोज आरोप होत आहेत. प्रशासनाकडून सांगितलं जात आहे चौकशी सुरू आहे. आता साधारणपणे महिना दीड महिना झाला, कुठल्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळं आता मस्साजोगमधले सुद्धा लोक उद्यापासून आंदोलन करणार आहेत, उपोषणाला बसणार आहेत. तर दुसरीकडे सरकारमध्ये अजून जी समिती नेमली आहे त्यांचा देखील काही अहवाल जो आहे तो समोर आलेला नाहीये.
एक आरोपी पण फरार, एक आरोपी पण फरार.
जे काही त्या गावात मी जाऊन आलो, त्या गावातल्या लोकांच्या ज्या भावना त्याची तीव्रता बघितल्याच्या नंतर कुणालाही स्वाभिमान असेल, सेल्फ रिस्पेक्ट असेल, अशी व्यक्तीच्या पदावर अजिबात राहणार नाही. पण सबंध राज्यामध्ये एवढा त्याचा हल्ला होतो लोकांच्याकडनं, तरीसुद्धा सत्तेवर आपण बसून राहायचं ही जी भूमिका घेऊन काही लोक वागतायत, याचे शेवटी व्यापक परिणाम हे राज्यात दिसतात.
नाही पण
परंतु सर, अजित पवार स्वतः म्हणतात आहेत की जर Dhananjay munde दोषी असले तर त्यांना आम्ही पा-, त्यांचा राजीनामा घेऊ. अजूनपर्यंत ते दोषी स-, सापडत नाही असं अजित पवार सातत्याने म्हणतात.
त्यांच्याकडे माहिती जास्त असते, माझ्याकडे नाही आहे. पण माझ्याकडे ही माहिती आहे की यापूर्वी काही लोकांच्या संबंधी अशा आरोप झाले की आरोप झाल्याच्या नंतर त्यांना सत्ता सोडायला लागली आणि चौकशी झाली.
नाही म्हणजे नैतिकतेच्या मुद्द्यावर Dhananjay mundeंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे.
असा की नैतिकता आणि या सगळ्या लोकांचा काही संबंध आहे असं मला जाणवत, त्याच्यामुळे कशाने त्याचं भाषण करायचं.
पवार साहेब, गेल्या काही कालावधीमध्ये विशेषतः साहित्य संमेलनाच्या निमित्तानं का होईना मोदींच्या इथे तुमचा संवाद होतो, नेमकं हेच दुखणं आहे का? किंवा एकनाथ शिंदेबरोबर तुम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन सत्कार करता दिल्लीच्या क्षेत्रामध्ये सर कोणत्याही राजकीय मुद्द्यावर, पण नेमकं हेच दुखणं उद्धव ठाकरेंचं आहे जे संजय राऊतांच्या मुखी उतरवलं जातं आणि तुमच्यावर वारंवार टीका केली जाते?
आमच्या टीका केली जात संजय राऊतांनी हा इश्यू काढला आणि तो काढला त्याच्यात काही चुकीचं नाही.
नाही, याच्या आधीच साहेब, ज्यावेळेस शिंदेचा तुम्ही सत्कार केला होता.
ठीक आहे, असं आहे की एका संस्थेनं शिंदेचा सत्कार ठेवला, आणि अनायासे मी तिथं होतो, त्याच्यात मी सहभागी झालो, तर फारसं चुकीचं नाही.
साहेब, काही खासदार फोडण्यासाठी एकनाथ शिंदेच्या टीमकडून ऑपरेशन टायगर राबवलं जात आहे, ज्याच्याकडून उद्धव ठाकरेंचे सहा खासदार संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. तर हे ऑपरेशन कितपत चालेल, कितपत सक्सेस होईल?
माहिती नाही, माझ्याकडे महाराष्ट्रात.